या ऊस दराच्या आंदोलनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव आणि वे प्रत्येक वेळी ज्या बांधवांशी सामना होतो असे आमचे पोलीस बांधव खरोखर त्यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल कारण मागच्या महिनाभरापूर्वी पंधरा दिवसापूर्वी आम्ही एक आंदोलन केलं होतं लोकांना फायदा हे प्रशासन कधी का गेड्याच्या कातडीसारखं का हे आपण जाणूनच आहे परंतु शेतकऱ्यांसाठी लढणं शेतकऱ्यांसाठी त्यांच्या प्रश्नावर बांधणं आणि त्या परंतु आम्ही अशा गुणाला अजिबात राबरणारी शेतकरी ज्या अवलाद नाही लक्षात ठेवा गुणा काळजी करू नका शेतकऱ्यांवर होत नाही जी तोंडावरच्या काय त्यांच्यावर होत असतो आमच्यावरच होईल उसाचं आंदोलन अत्यंत महत्वाचं आहे दोन तीन वर्ष जरा शेतकरी संघटनांनी घ्याम घेतला आता शेतकऱ्यांच्या सुद्धा त्या दरामध्ये माती खाल्लेली आहे आज आपल्याला खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला पुन्हा उभारी घ्यायची असेल ऊसाची कांडी ही सोन्याची कांडी आहे आणि तिला सोन्याचाच दार मिळाला पाहिजे आपल्या ऊसाच्या वाड्याच्या टोकापासून खऱ्या अर्थानं ऊसाच्या मुळापर्यंत प्रत्येक गोष्टीचा एक कण कण सुद्धा वाया जाऊ दिला जात नाही मग जर ही सोन्याची कांडी असेल तर दर सुद्धा सोन्याचा मिळायला पाहिजे कितीतरी उपपदार्थ या उसापासून तयार होतात साखरेची गोडी मात्र शेतकऱ्याला कडू लागायला लागली कडू साखरेची कहाणी शेतकऱ्यांसाठी बनली आहे यासाठी खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी लढणं गरजेचं आहे आणि प्रशासनालाही विनंती असणार आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे तुम्ही नेमकं समजून घ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी जर रस्त्यावर उतरत असेल तर निश्चितपणानं त्यालाही कुठेतरी वेदना होत आहे त्यालाही कुठंतरी संकट आहे तर सरकार घेण्याच्या पातळीचं आहे पालकमंत्री महोदयाला इथं एखादा नगरसेवक फोडत असेल तर हेलिकॉप्टरने येतील तिथं लँडिंग करतील तिथं धुळे उडवतील इथं मात्र ऊस दराचा आंदोलनाचा धुळ्या उडत असताना कुठलाही मंत्री कुठलाही आमदार बोलायला तयार नाही कुठलाही खऱ्या अर्थानं सत्यतला माणूस बोलायला तयार नाही मुख्यमंत्री महोदयांकडे मी एक प्रकारे आश्चर्य बघेन आजपासून त्यांनी जर खऱ्या अर्थानं देवाभाऊ देवा भाऊ म्हणून जर त्यांनी जी स्वतःची टॅगलाईन महाराष्ट्र फिरवली आहे शेतकरी सुद्धा तुमचे भाऊ आहेत तुम्ही जर देवा भाऊ म्हणताय तर हे शेतकरी सगळे तुमचे भाऊ आहेत आणि भावाच्या मतीला येणं आणि भावाला संकटातून कर दूर करणं हे तुमचं प्रथम कर्तव्य असलं पाहिजे आज तुमचे चार भाऊ तिथं उपोषणाला बसलेत प्रकृती आहेत चक्कर येऊन दोन भाऊ तिथं पडलेत मुख्यमंत्री देवा भाऊ तुम्ही कधी त्यांच्याकडे बघणार आहेत शेतकऱ्याची संसाराची शेतकरी बांधवांच्या संसाराची राख रांगोळी झाल्यानंतर हा देवा भाऊ आपल्याकडे बघणार आहे का हा या निमित्ताने खऱ्या अर्थानं सवाल आहे जास्त काय न बोलता हा ऊस दराचा लढा अधिक प्रकारे तीव्र करावा लागणार आहे आपण लढाई लढावं लागणार आहे सरकारनं यामध्ये त्वरित हस्तक्षेप केला पाहिजे कारखानदारांनाही विनंती असली पाहिजे कि प्रत्येक वेळेस सरकारवर ढकलून चालणार नाही तुमची जबाबदारी आहे की सभा तो सभासद शेतकरी आणि ज्यांचा ऊस आपण घेतो खऱ्या अर्थानं मोलाचा दर मिळाला चे, पाहिजे ही जबाबदारी प्रत्येक कारखानदाराची असली पाहिजे कारखान्यानं सरकारवर ढकलून द्यायचं सरकारनं कारखानदारावर ढकलून द्यायचं आज चेंडू फळीचा खेळ यांचा ही चाललाय याच्यामध्ये शेतकऱ्याची अवस्था सँडविच सारखी झालेली आहे आणि ही अवस्था खऱ्या अर्थानं फार काळ टिकणार नाही शेतकरी बांधवांनो जर आपण पहिलं दहा वर्षापूर्वीच ज्या पद्धतीनं आपण आंदोलन होत होतो त्या पद्धतीनं जर आंदोलन सुरू झालं या सरकारला शेतकरी इथले सळोगी पळू केल्याशिवाय सोडणार नाही सरकारला पळू केल्याशिवाय सोडणार नाहीत आणि कारखानदाराला सळोगी पळू केल्याशिवाय सोडणार नाहीत त्यामुळं आणि ही बातमी जेव्हा मी सांगितली तेव्हा आमचे ओमराजे निंबाळकरांचा मला रात्री फोन आला मला रस्ता रोकोतून संपर्क करून द्या आणि या शेतकऱ्यांशी मला संवाद साधायचा आहे मी आता संवाद त्यांचा सोडून देतोय आता आता मी तिथं आहे त्याच ठिकाणी आहे शेतकरी समोर सगळे दादा नमस्कार खासदार लोकसभेच्या अधिवेशनासाठी शिल्लेलं आहे पण आपण जे आंदोलन करता त्याच्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या या बातमीच्या बाबतीत लोकसभेत सुद्धा मी अनेक वेळेस केंद्र सरकारची धोरणं कशी मारक मार बाबतीत आवाज उठवलेला आहे आणि निश्चितपणे शेतकऱ्याच्या कष्टाचे घामाचे हक्काचे पैसे ते शेतकऱ्याला मिळणं नितांत गरजेचं आहे जसं उद्योगपतीनं उत्पादित केलेल्या मालावर किती नफा कमावायचा हा उद्योगपतीचा अधिकार आहे त्याच पद्धतीचा शेतकऱ्यांनी सुद्धा हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करून पिकवलेल्या पिकावर किती नफा कमवायचा हा अधिकार शेतकऱ्यांना असला पाहिजे मला वाटतं त्याच्या बाबतीतच केंद्र सरकारला विसर पडलाय निश्चितपणे तुमचा प्रतिनिधी म्हणून कायम तुमच्या प्रश्नाविषयी मी लोकसभेत बोलत आलोय आणि पुढं सुद्धा जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी आप आपल्या बरोबर आहे आणि आपली सुद्धा साथ कायम आमच्या पाठीशी आहे तुमच्या या आंदोलनासाठी माझा पाठिंबा आहे आणि निश्चित आपला आवाज म्हणून लोकसभेत हा विषय निश्चितपणे उचल